कोल्हापुरातल्या हातकणंगले मतदारसंघात बहुरंगी लढत होत असल्याने संपूर्ण राज्याचं लक्ष या हातकणंगले मतदारसंघाकडे आहे. कारण विद्यमान खासदार dhairyasheelmane, rajushetty, त्याच पद्धतीने महाविकास आघाडीकडून satejpatil आणि डी सी पाटील यांनीही उमेदवारी अर्ज भरलाय. त्यामुळं या हातकणंगले मतदारसंघामध्ये आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आलंय. यातच आता सर्व डाव्या पक्षांनी आज पत्रकार बैठक घेऊन rajushetty यांना पाठिंबा दिलेला, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, खरं तर संपूर्ण देशभरामध्ये डावे पक्ष इंडिया आघाडी सोबत आहेत, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सोबत आहेत. हातकणंगले मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार असताना राजू शेट्टींना पाठिंबा का?
हे पहा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचं धोरण ठरलेलं आहे. सर्वात प्रथम संविधान मोडणाऱ्या, उद्योगपतींना केवळ मोठे करणाऱ्या आणि सर्वसामान्य जनतेला चिरडणाऱ्या या देशातली जी काही बहु बहुविध अशी संस्कृती आहे त्या संस्कृतीला मोडणाऱ्या, अल्पसंख्याक, दलित, महिला, आदिवासी यांच्यावर अत्याचार करणारे अशी जी भाजप सरकार आहे या सरकारला हटवणे ही आमची प्राथमिकता आहे आणि याला एकास एक उमेदवार द्यावा अशी आमची देशभर अपेक्षा होती. पण आमचं आता केरळमध्येच congress चं तिथले सरकार, congress चे उमेदवार आहेत, कम्युनिस्ट पक्षांचे डाव्या आघाडीचे त्यांच्या विरोधात उमेदवार आहेत, भाजप काय तिथं चर्चेत देखील नाही आहेत. तर जिथं जिथं केरळ, बंगाल आणि ह्या गोष्टी सोडून, या राज्य सोडून जिथं जिथं आम्हाला सक्षम उमेदवार भाजपला हरवणारा मिळतो आणि तशी त्यांच्याकडून जेव्हा पाठिंब्याची मागणी येते तेव्हा आम्ही या पद्धतीने भूमिका घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये बहुतांश महाविकास आघाडीच्या पाठीशी आम्ही उभे राहिलेलो आहोत. परभणीमध्ये आमचा स्वतःच पक्षाचाच उमेदवार आहे आणि इथे या ठिकाणी देखील महाविकास आघाडीचा एकास एक उमेदवार महायुतीच्या विरोधात असावा अशी आमची अपेक्षा होती. पण आता ते दोन्ही पक्ष जे आहेत, स्वाभिमानी पक्ष आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये शेवटी चर्चा काही यशस्वी झालेली नाहीये. पण आता वास्तव स्वीकारून पुढे जाण्याची गरज आहे आणि आम्हाला असं वाटतं की कष्टकऱ्यांसाठी चळवळ करणाऱ्या, सातत्याने जनतेसाठी रस्त्यावरती उपलब्ध असणारे rajushetty हे या इथले जे विद्यमान आमदार आहेत, जे जनतेशी गद्दारी करून एका पक्षातून उडी मारून दुसऱ्या याच्यामध्ये गेलेले आहेत, त्यांना पराभूत करू शकतात. आणि त्यांची मागणी आल्यानंतर आम्ही ठरवलं की चळवळीसाठी आपण काय करायला पाहिजे, सक्षम उमेदवार निवडला पाहिजे आणि म्हणून आम्ही राजू शेट्टींना या ठिकाणी पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
खरं तर तुमचा मूळ उद्देश जो आहे तो महायुतीच्या उमेदवाराचा पराभव करणं हा असं तुम्ही सांगताय, मात्र एकूणच या भूमिकेमुळे मतविभागणी होऊन महायुतीच्या उमेदवाराला फायदा होईल असं वाटत नाही?
ते तसं काय होणार नाही आहे. खरं म्हणजे राजू शेट्टींचं काम गेल्या दहा वर्षामध्ये बरंचसं भरपूर काम आहे. खासदार म्हणून जरी निवडून नाही आले तरी त्यांनी रस्त्यावरची लढाई केलेली आहे. ही एक जमेची बाजू आहे. गरीब कष्टकरी जनतेचा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही मताचा कुठलाही परिणाम होणार नाही. उलट विनिंग सीट आहे. महारा मविआला पण माहिती होतं विनिंग सीट आहे, पण इलेव्हन्थ आवरला साखर सम्राटांनी जी काय गडबडी केल्या त्याचा परिणाम त्यांनाच भोगावा लागणार आहे.
खरं तर कोल्हापूरमध्ये पाहायला गेलं तर तुम्ही महाराजांसोबत आहात, मग महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी असताना तुम्ही महाविकास आघाडीसोबत असा निर्णय घेताना काही चर्चा त्यांतल्या नेत्यासोबत काय झाली आहे का?
हे पहा, चर्चा कारण आमची इथे उमेदवार नव्हते, चर्चा त्या त्या संबंधित पक्षांनी करायची होती आणि आमच्या पक्षाचं धोरण काय राहिले, आम्ही विचार आणि चळवळ पाहतोय, आम्ही व्यक्ती पाहत नाही. आम्ही तिथे त्या ठिकाणी देखील शाहू महाराजांचा विचार दुय्यम महत्वाचा आहे, त्या ठिकाणी पक्ष महत्वाचा होता, congress पक्ष होता आणि त्यांचे त्या ठिकाणी आमदार होते आणि ते सक्षमपणे mahayuti च्या उमेदवाराला हरवू शकत होते, म्हणून तिथं आम्ही घेतलं आहे. या ठिकाणी देखील राजू शेट्टींचं नाव घेत असलो तरी राजू शेट्टींच्या पाठीमागे जी शेतकरी हजारो शेतकरी आहेत आणि महाराष्ट्रापुरतं जर बोला तर लाखो शेतकरी आहेत, तर राजू शेट्टींचा मुद्दा नाही आहे. राज्यभरातली शेतकरी चळवळ जर टिकायची असेल, त्याला जर प्रेरणा मिळायची असेल आणि इथून पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये जर शेतकऱ्यांना त्यांच्या प्रश्नांसाठी यश मिळवून द्यायचं असेल तर राजू शेट्टींना हातकणंगले मतदारसंघातून निवडून देणं हे महत्वाचं आहे. ते केवळ हातकणंगलेसाठी महत्वाचं नाही, हातकणंगले मतदारसंघासाठी, ते राज्यासाठी महत्वाचं आहे. आणि ही भूमिका घेऊन आम्ही सांगितलेलं आहे की एकास एक उमेदवार म्हणून rajushetty पराभूत करू शकतात आणि जनतेसाठी रस्त्यावरती चळवळ करून सर्वसामान्यांना लगेच उपलब्ध असणारे असे rajushetty आहेत आणि त्यामुळे स्वाभिमानी पक्षाला आम्ही या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे.
खरं तर डाव्या पक्षांची भूमिका नेहमी संभ्रमावस्थेत असं असं म्हटलं जातं, कारण पाहायला गेलं तर एका बाजूला म्हणतात की भाजपचा पराभव करायचा, mahayuti च्या उमेदवाराचा पराभव करायचा आहे, मात्र दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचा उमेदवार असताना दुसऱ्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा. परभणीमध्ये तुम्ही उमेद त्या ठिकाणी जागा दिलेली आहे, त्यामुळं याचा फायदा जो आहे तो mahayuti ला होणार नाही असं वाटत नाही?
हे पहा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाची भूमिका किंवा डाव्या पक्षांची भूमिका संभ्रमावस्था नसते, ती जास्त प्रेडिक्टेबल असते आणि लोक गृहीत धरतात, कारण त्यांना माहिती आहे काही जरी झालं तर डावे पक्ष जे आहेत ते फॅसिस्ट लोकांच्या, जातीवादी धर्मान लोकांच्यावर जात नाही, तसा इतिहास आहे, इथला नाही जगभरचा इतिहास आहे आणि त्यामुळे ते जास्त प्रेडिक्टेबल आहेत आणि म्हणून तर मोठे पक्ष असतात त्यांना गृहीत धरून काय करतात, व्यवहार करत असतात. आता आम्ही काय केले, ही अडचण जरी असली तरी देखील भाजपला हरवणे हे देशासाठी महत्वाचं आहे. जर देश नाही राहिला, जर हे संविधान नाही राहिलं, या देशातील लोक जर आहेत ते एकमेकांच्या साठी एकमेकांच्या विरोधात उभे राहिले तर देश राहणार नाही, म्हणून देश वाचवणं महत्वाचं आहे, म्हणून भाजपला हरवणं ही आमची प्राथमिकता आहे. त्यासाठी थोडा त्याग करायला लागला तरी आम्ही त्याग केले तर आम्हाला देखील राज्यामध्ये वेगळ्या ठिकाणी आमचे उमेदवार उभे राहू शकतात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा पक्ष आहे, तरी देखील आम्ही तसं केलेलं नाही, कारण त्याचा फटका कुठे या या महाविकास आघाडीला आणि इंडिया आघाडीला बस बस बसता कामा नये. फुले शाहू आंबेडकरांचा महा शिवाजी महाराजांचा विचार आहे तो पुढे गेला पाहिजे, करुणा भोरा पाटलांचा विचार पुढे गेला पाहिजे. म्हणून आम्ही काय केलंय की शेवटी राजकीय पक्ष आहे, आम्हाला देखील आम्हाला काय करायला पाहिजे, निवडणूक आयोगासमोर जावं लागतं, आमच्या पक्षाची मान्यता टिकवावी लागते, आम्हाला देखील जनतेमध्ये जावं लागतं, आमचा राजकीय पक्ष आहे, आमची काही एनजीओ नाही आहे आणि त्यामुळे किमान उमेदवार लढ उमेदवार उमेदवार लढवणे आमचं महत्वाचं असतं, म्हणून आम्ही परभणीहून उमेदवारी लढलेले आहे.
चर्चा करून उमेदवारी दिली, चर्चा करून उमेदवारी दिली गेली.
आणि या ठिकाणी पण आम्ही दोन्ही जे गट आहेत त्यांना सांगितलं होतं की तुम्ही आम्हाला या ठिकाणी एक उमेदवार द्या. आता त्यांचं काही गोष्टी जमलेल्या नाहीत आणि त्या काही सगळ्याच गोष्टी आमच्या समोर आलेल्या नाहीयेत, पण आत्ताचं वास्तव स्वीकारलं पाहिजे. आता आज घडीला आज आपण बोलतोय बावीस तारखेला, आज त्यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहेत, पण आम्हाला त्याच्यामध्ये एक निवडावं लागेल आणि म्हणून आम्ही राजू शेट्टींची सक्षम जे आहेत ते निवड या ठिकाणी केलेली आहे.
तुम्ही का देताय राजू शेट्टींना, तुम्ही का पाठिंबा देताय?
हो, मी किसान सभेचं काम करतोय. शेतकऱ्याशी चळवळ करणारा कार्यकर्ता राजू शेट्टी असल्यामुळं काही कोणत्याही परिस्थितीत आम्हाला त्यांच्या पाठीशीच राहावं लागेल, म्हणून आम्ही हा तो निर्णय किसान सभेने केलेला आहे. संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामधील किसान सभेचे जे कार्यकर्ते आहेत आणि या मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते शेट्टी साहेबांच्या बरोबरच राहणार.
एकूणच तुम्ही पाहिलं की या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा राजू शेट्टी हा नेता आहे, त्यामुळं सर्व डावे पक्ष जे आहेत ते शेतक राजू शेट्टी यांच्या बाजूनच राहणार असल्याची भूमिका जी आहे ती डाव्या पक्षाने मांडली आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, इचलकरंजी.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.